देशी पिस्टल बाळगून फिरणाऱ्या सत्तावीस वर्षीय तरुणास पोलिसांनी केले अटक. pusad डीबी पथकाची कारवाई. दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमकुमार केदार, पोलीस स्टेशन pusad शहर police Naik Dinesh Solanke, police constable Shuddhodan Bhagat, police head constable Praphulla Ingole हे पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना रात्री अंदाजे नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मुखबीरकडून खात्रीलायक गोपनीय माहिती मिळाली की इसम नामे गणेश दत्ता कांबळे, वय सत्तावीस वर्षे, राहणार वडसड, तालुका pusad, जिल्हा यवतमाळ हा कोपरा T point Umarkhed road pusad येथे विनापरवाना देशी पिस्टल अग्निशस्त्र सोबत बाळगून थांबलेला आहे अशी माहिती मिळाली. यावरून डीबी पथकाने सदर इसम गणेश दत्ता कांबळे, वय सत्तावीस वर्षे याला शिताफीने घेराव घालून जागीच पकडले व त्याची अंगधरती घेतली असता त्याचेजवळ शर्टाच्या आतून कमरेला पॅन्टमध्ये खोसून असलेली एक देशी पिस्टल व ज्याचे मॅगझिनमध्ये एक जिवंत काडतूस असे मिळून आले. सदर देशी पिस्टल किंमत पंचवीस हजार रुपयाची व त्यामधील काडतूस किंमत एक हजार रुपये असा एकूण सव्वीस हजार रुपयाचा मुद्देमाल अवैधरित्या बाळगताना सदर इसम मिळून आला. सदर इसम याचेवर अपराध क्रमांक चारशे चाळीस ऑब्लिक पंचवीस कलम तीन पंचवीस आर्मॅटनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही कुमार चिंता पोलीस अधीक्षक यवतमाळ, अशोक थोरात अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ, हर्षवर्धन बीजे उपविभागीय पोलीस अधिकारी pusad, पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे ठाणेदार पोलीस स्टेशन pusad शहर यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमकुमार केदार, police Naik Dinesh Solanke, police constable Shuddhodan Bhagat, police head constable Praphulla Ingole यांचे मार्फत करण्यात आली आहे.